मोहिलीत जलनाट्य, Gurunath Pawar आणि Rohan Pawar यांची शौर्यगाथा, प्रचंड प्रवाहात अडकलेल्या गुराख्यांचा धाडसी बचाव. कल्याण तालुका मोहिली गाव. मुसळधार पावसामुळे कल्याण तालुक्यात येत असलेल्या मोहिली गाव या ठिकाणी मुसळधार पावसामुळे उल्हास नदीला पूर आला असून नदीच्या पाण्याची पातळी झपाट्याने वाढली आहे. यामुळे मोहिली गावाजवळ बेट तयार झाले असून तीन गुराखी आपली गुरे चरवत असताना या बेटावर अडकले. घटनेची माहिती मिळताच केडीएमसीच्या अग्निशामक दलाचे कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले होते. मात्र पाण्याचा प्रवाह इतका जोरदार होता की बचाव कार्यात अडथळे निर्माण झाले. याचवेळी गावातील दोन धाडसी युवक Gurunath Pawar आणि Rohan Pawar यांनी स्वतःचा जीव धोक्यात घालून बोटीद्वारे अडकलेल्या तिघांना सुखरूप बाहेर काढले. या शौर्य कृतीमुळे संपूर्ण परिसरातून दोघांचे कौतुक होत आहे. हे धाडस केवळ माणुसकीचे प्रतीक नव्हे, तर गावाच्या धैर्याचेही उदाहरण ठरले आहे. दरम्यान कल्याण मुरबाड मार्गावरील रायते येथील पूल सुरक्षेच्या कारणास्तव वाहतुकीस बंद करण्यात आला असून अद्याप पुलावरून पाणी गेले नसले तरी संभाव्य धोका लक्षात घेऊन वाहतूक टिटवाळा मार्गे वळवण्यात आले आहे. घटनास्थळी अजूनही अग्निशामन दल सतर्क असून पाण्याचा प्रवाह जास्त असल्याने अधिक बोटींनी पुढे जाणे अशक्य असल्याचे सांगण्यात आले आहे. ही घटना केवळ निसर्गाच्या रौद्ररूपाची नाही, तर मानवी धैर्य, सेवा आणि सामाजिक उत्तरदायित्वाची ठळक जाणीव करून देणारी ठरली आहे. Maharashtra update 24.